सर्वांना शुभ सकाळ. तर मित्रांनो, <clears throat> आपली सकाळची सुरुवात इथूनच होते. शुभ सकाळ असेल आणि कामाची सुरुवात शुभ सकाळ झाल्यानंतर. तर बघा, आज आपण <clears throat> तुम्हाला दाखवणार आहे की आपल्या शेतामध्ये आज सकाळ सकाळी काय काम चालू आहे. तर काम काय असतं मित्रांनो, शेतकऱ्याला मनावरचं काम असतं. कवा केलं कवा नाही केलं हे फक्त त्याच्या हातामध्ये आणि त्याच्या मनावर असतं. तेच हे बघा, आता माझी आंघोळ वगैरे झाली. आंघोळीच्या अगोदर शेण झाडून केलं आहे, हे बघा. आणि आता आपले जे हे गाय आहे ही वाट बघत आहे चारा कवा येतो म्हणून खाण्याचा. तर आपल्याला चारा आणण्यासाठी आपले बंधुराजे व राहुलदादा तिकडे गेलेले आहे आणि ते तिकडून चारा घेऊन येत आहे. हे बघा, हे राव राम आहे. टाक गाईला चारा, गायला टाक चारा.
गाईला टाकता.
कुठं टाकायला टाकतो मग. हे बघा, त्यांनी चारा इथं ठेवला आहे आणि त्याला म्हणलं गायला टाकतो, तो म्हणतो गायला नाही टाका सध्या, कारण गाईपाशी ऑलरेडी पहिलं भूस आहे, त्यामुळे जास्त चारा आपण गायला टाकला ती खात नाही मित्रांनो, ती नासाडी करते. त्यामुळे त्याचं बी म्हणणं बरोबर आहे. तर बघा, तर मित्रांनो हे कशाचं झाड आहे नक्की कमेंट करून सांगा आपल्या व्हिडिओवरती जे नवीन असेल त्यांनी. तर बघा, हे पण कशाचं रोप आहे नक्की कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, चारा वैरण आणण्यासाठी आपला राहुल दादा इकडं आलेला आहे, हे तुम्हाला दाखवतो. बघा, तर मित्रांनो कसा आहे ऊस नक्की कमेंट करून सांगा. आणि बघा, इकडं आपले राहुल दादा असेल आणि रामदादा असेल, हे इकडे गाईला चारा आणण्यासाठी ऊसामध्ये आहे आलेले आहे. तर मित्रांनो, चारा सध्या आपल्याकडं पाऊस भरपूर आहे, त्यामुळे चारा गवत काढता येत नाही. त्यामुळे आपण काय केलं आहे, डबल फायदा म्हणजे ऊस बी खायला कामी येतो आणि त्याच्यानंतर जे खाली वेस्टेज जाणारं पाचट आहे हे सुद्धा आपल्याला उपयोगी पडतं, जेणेकरून आपल्या गाईला चारा होतो. तर बघा, अशी पद्धतीने आपण ऊसाची लागवड केलेली आहे. नक्कीच हा ऊस कोणती जात आहे व कोणती व्हरायटी आहे नक्कीच आपल्याला कमेंट करून सांगायला विसरू नका. हे बघा, तर अशा पद्धतीने मित्रांनो सुरुवात आपली इथून होते. तर मित्रांनो, हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब, लाईक, फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.